आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. लिंबूला भाव नसल्यानं लिंबू उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात, मजुरांचा खर्चही निघत नाही. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात लिंबू उत्पादक शेतकरी भाव नसल्यानं आर्थिक संकटात सापडले. लिंबू तोडणीसाठी लावलेल्या मजुरांचा खर्च देखील निघत नाही. सततच्या पावसामुळे तोडणी झाली नसल्यानं झाडावरच लिंबू काही प्रमाणात खराब झाले. आता लिंबू तोडणं सुरू आहे, परंतु भाव नाहीये व जास्त दिवस झाडावर राहू देता येत नाहीये. तोडणी केलेला लिंबू विक्रीसाठी अमळनेर, भुसावळ तर कधी सुरत बाजारात घेऊन जावं लागते. येण्या जाण्याचा खर्च तो देखील वाढत असतो. 4000चा लिंबू विकायचा, त्यात फक्त 2000 हातात पडतात, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. लिंबूच्या सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे भरपाई मिळत नाही, तसेच लिंबूला फळबाग विमाचा लाभ मिळत नाही. त्यामुळे तो देखील नुकसान लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना सहन करावा लागत असल्याचं लिंबू उत्पादक शेतकरी सांगताना दिसत आहेत.
मी माधव जीवराम महाजन, भातखंडे, भडगाव तालुका, जिल्हा जळगाव. एवढ्या लांबवर मी 1000 झाडं लिंबूचे घेतले एका वर्षासाठी, पण खरं नुकसानमध्ये गेला यावर्षी.
परवडलं नाही.
परवडला नाही.
भाव भाव नाही आहे आणि पाऊस बी आहे.
4 महिन्यापासून भावच नाही. पावसाने जास्त घाण केली.
घाण केलेली आहे. म्हणजे जो तोडणीचा खर्च, वाहतूक
मजुरीसुद्धा निघली नाही हो मागे तर 2 महिने.
काहीच नाही.
काही नाही.
फक्त मेहनत करावी लागते.
बस, आता माल हे काढावा लागतो.
जास्त दिवस राहिला तर मग तो खराब होतो.
4000 रुपये मजुरी भरा आणि 1000 रुपये हातामध्ये उरतात.
बरं.
<laughs> आज बी तेच आहे.
अच्छा. आज मजुरी चालू आहे, त्यांना फक्त घरून पैसे द्यावे लागत आहे.
हां.
कुठं जातो आहे हा माल आता?
भुसावळ, अमळनेर.
अच्छा.
सुरत पण टाकता.
सुरत. पण भाव नाही आहे निंबूला.
भाव नाही.
भाव पाहिजे जरा.
कमीत कमी 50-70 रुपये किलो जायला पाहिजे.
अच्छा.
अमळनेर, भुसावळ, चोपडा जातोय, पण मग भाव परवडत नाही हो. 2 रुपये, 3 रुपये किलोने मागताय.
तोडणीचा खर्च?
तोडण्याचा खर्च म्हणजे 150-200 रुपये कॅरेट द्यावा लागतं मजुरांना.
किती मजूर आहे तोडण्यासाठी?
मजूर तर 15, 20, 10, जसं असं भेटतं तसं.
अच्छा. आणि कुठं जातो इथून अजून वाहतुकीचा खर्च वेगळा?
हा, वाहतूक वेगळं अलग लागते ना, खर्च वेगळं लागतो.
अच्छा. मेमध्ये जो भाव असतो तो परवडतो. आता हा
4 महिन्यासाठी हे झाड फक्त 4 महिने.
20 मे पासून काहीच नाही आहे.
काहीच नाही.
नाही.
400 रुपये, 300 रुपये, 250 रुपये.
बस.
200, 250, 300 रुपये.
6-7 रुपये किलो सुद्धा गेलाय माल.
म्हणजे निंबूचे जे बाग
आणि पाऊसने आज जास्त घाण करून दिली पावसाने.
सततच्या पावसामुळे ते
हा, सततच्या पावसामुळे जास्त घाण झाली.
झाडावरच करा.
हा, सडून गेले ना हो, खाली बघा किती माल सडलेला आहे.
अच्छा, होय, मग याचा काही विमा वगैरे काढला होता का? काय
नाही, विमा या फळबागाचे नाही म्हणता विमा द्यायला ते.
नाही म्हणता.
हा, फळबागला विमा नाही आहे बुवा असं.
आणि आणि मग नुकसान भरपाई बी नाही.
नाही, काहीच नाही. उलट ते कपाशीवाल्यांना त्यांना तरी भेटून जातं, पण आम्हाला बागवाल्यांना तर काहीच भेटत नाही.
तर फळबागवाल्यांना दिला.
काहीच नाही, फळबागवाल्यांकडे लक्षात देत नाही ते. ते म्हणता फळबाग ते नाही आहे म्हणता.
पण झाडाला निंबू जास्त लागलेले दिसत आहे, पण पावसामुळे भाव नाही आहे.
भाव नाही आहे. भाव नाही आहे.
भाव
आणि पाऊस होता तर काढता नाही आले ते असं.
काय भाव राहिला म्हणजे परवडतं शेतकऱ्याला?
कमीत कमी 70-80 रुपये किलो तरी पाहिजे सरला तर.
म्हणजे त्या तोडणीपासून तर वाहतुकीपासून
तर वाहतुकीपासून तेव्हा पुरवडतं ते.
तेव्हा पडतं. काय नाव दादा?
दीपक दगडू धनगर, अकोलखेडा.
ओके.